हे बघ, गाडी ठोकली माझ्या गाडीला. हे बघा, शिट यार, हे बघा MH. तर नमस्कार मित्रांनो, तर मी गंधार साळगावकर पुन्हा एकदा स्वागत करतो kokanigandhar या चॅनलवर. तर मी आता मागचा ब्लॉग जर तुम्ही बघितला असाल तर मी नागपूरमध्ये आहे. तर मला इथून ना दोन तीन ट्रान्सपोर्टरांचे नंबर मिळाले आहेत माझ्या मित्रांकडूनच. माझे बरेचसे मित्र आहेत, त्यांनी ट्रान्सपोर्टरांचे नंबर पाठवले. तर आता मला एकाने त्यांचं लोकेशन पाठवलं आहे, त्यांना कॉल वगैरे केला, त्यांनी ते बोलले ट्रान्सपोर्ट ऑफिसकडे ये म्हणून. तर आता मी ट्रान्सपोर्ट ऑफिसकडे जातो. इथून एक 13 किलोमीटर अंतरावर ते ट्रान्सपोर्ट ऑफिस आहे. तर चला पटापट तिथे जाऊया, बघूया कसं काय कंडिशन आहे, काय कसं आहे ते तिथे जाऊनच समजेल आपल्याला. चला, तिथे जाऊनच समजेल आपल्याला तिथे आपला किती नंबर, म्हणजे कितवा नंबर आहे, त्याच्यानंतर इथून किती भाडं लागतं, काय काहीच माहीत नाही आहे. त्यामुळे आपल्याला पुणा मुंबईचं भाडं मी शोधणार आहे. पुणा मुंबई साईडला आपण जाऊन मग तिकडनं मग पुढची जर्नी आपली दुसरी असणार आहे. पहिल्या आधी इथे जाऊया, बघूया आजचा दिवस आज जर मिळालं तर बरंच झालं, नाहीतर वस्ती करावी लागणार. पुढे एक चौक आहे, हे बघा MIDC right साईडला, लेफ्ट साईडला छत्रपती चौक. ह्या चौकातून आपल्याला राईट घ्यायचं आहे. काहीसा असा चौक आहे हा बघा. इथून आपल्याला या राईट साईडला जायचं आहे. सिग्नल आहे. 13 किलोमीटर अंतरावर ते ट्रान्सपोर्ट ऑफिस आहे. आपल्याला एक 15-20 मिनटं लागतील तिथे पोहोचायला. आता वाजले दुपारचे 12:30, 1 वाजेपर्यंत पोहोचून जाईल. नंबर लावूया, तिथेच कुठेतरी जेवण वगैरे करू येऊन थांबूया. नशिबात असेल तर आज लगेच भाडं मिळेल, नाहीतर थोडं थांबावं लागेल. नवीन सिटीत आलो आहे म्हणजे थांबावं. नागपूरमध्ये हे भारी वाटलं, हे बघा रस्त्याच्या मधोमध अशोकची झाडं लावली आहेत, जेणेकरून तिकडनं येणाऱ्या गाडीचा जो उजेड असतो ना, म्हणजे लाईट इकडच्या गाडीच्या म्हणजे ड्रायव्हरच्या डोळ्यावर नाही पडणार. असं सगळीकडे करायला पाहिजे, मग अजिबात त्रास होणार नाही डोळ्यावर लाईट पडते काय. नागपूर सिटी ना खूप सुटसुटीत आहे, म्हणजे इथे ट्रॅफिक म्हणजे रश नाही आहे, असं गडबड <laughs> धावपळ नाही आहे, निवांत सगळ्या गाड्या चालवत आहेत, घाई नाही करत आहे. मस्त आहे, मस्त. आपल्याला आता इथून पुढून लेफ्ट घ्यायचं आहे. इथली माणसं पण डिसेंट, म्हणजे हॉर्न वगैरे बघा वाजवलेला ऐकायला येत नाही, अजिबात हॉर्नचा आवाज येत नाही आहे. मस्त असं ट्रॅफिक पाहिजे. रचना रिंग रोड जंक्शनच्या इथे पोहोचलो मी. पूर्ण खरंच खूप सुंदर सिटी आहे, एकदम सुटसुटीत.
निवांत, घाई गडबड काहीच नाही आहे. व्यवस्थित सगळ्या गाड्या चालवत आहेत, रूल ब्रेक करत नाही आहेत. मस्त आहे, मस्त. नागपूर हिंगाणा औद्योगिक क्षेत्र, नागपूर हिंगाणा इंडस्ट्री एरिया. आपल्याला ह्या रोडला जायचं आहे. आणि तुम्ही जर बघितलात ना तर सगळी ट्रान्सपोर्टची जी ऑफिस वगैरे असतात ना ती कुठच्याही शहरात जा, शहरापासून काहीशी लांबच असतात. म्हणजे जिथे इंडस्ट्री एरिया असेल त्याच्याजवळ असतात. ही पण आता नागपूरची ही इंडस्ट्री एरिया आहे. नागपूर औद्योगिक क्षेत्रामध्ये हे ट्रान्सपोर्टचं ऑफिस आहे वाटतं. वाडी म्हणून आहे एरिया. इथून 4 किलोमीटर वाडी, तिथे जायचं आहे आपल्याला. काय थांबलेलो, तुम्ही येऊन ब्रेक मारताय काय?
तू नका, तू मागे जा रे.
नाही नाही नाही, ते बघ, गाडी ठोकली माझ्या गाडीला. हे बघा, शिट यार, हे बघा MH 30 गाडी आहे, मागून येऊन ठोकली.
कुठची आहे गाडी?
हा, कोकणातली आहे.
गाडी कुठची आहे? कोण आहे मालक?
हा, येऊन ठोकली बघा. या टोल आहे आणि याच्या मागे इथे येऊन गाडी पाठीमागून येऊन ठोकली. त्यांच्या गाडीला लागलंय. हे बघा, सांभाळून चालवायची. हे बघा, नाही नाही, डायरेक्ट थांबवली नाही साहेब.
सांभाळून नाही ना, तुम्ही डायरेक्ट गाडी टाकली कशी काय?
ओ तिथे काय म्हणतात ते टोल आहे म्हणजे थांबवणारच ना.
नाही नाही, पहिले तुम्ही पहिले या लाईनला टाकली मग.
मी तो नाही, त्या लाईनला नाही टाकली, मी सरळ झालो. ते अवजड वाहन म्हणून या साईडने टाकली ना गाडी. मागून ठोकली तर मी काय करू शकतो? काय बोलणार? मागून गाडी ठोकली आणि मला पैसे मागतायत, कसं होणार बघ. माझ्या गाडीला आणून ठोकली आणि माझ्याकडे मला बोलतायत खर्चा पाणी दे म्हणून. काय फालतू. तर मी आता ना ते ट्रान्सपोर्ट वगैरे ऑफिस आहेत ना तिथे येऊन पोहोचलो आहे. बघा, सगळ्या बऱ्याच गाड्या लागल्या आहेत तिथे. आणि इथेच कुठेतरी ते ट्रान्सपोर्ट ऑफिस असणार, इथेच असणार कुठेतरी. कॉल करतो त्याच्या अगोदर काय झालं ते सांगतो. मी इथे आलो आहे, जास्त वेळ तिथे थांबलो नाही, कारण उगाच ते आपले कोणतरी माणसं बोलवणार काय, मग आपण आपल्या एरियात नाही आहोत, त्यामुळे उगाच प्रॉब्लेम नको. एकतर माझी चुकी नाही आहे, त्यामुळे मी काय प्रॉब्लेम नाही मला, तरी पण दुसऱ्याच्या एरियात असल्यामुळे कशाला उगाच त्रास, म्हणून मी जास्त आर्ग्युमेंट केली नाही. तिथून निघून आलो, स्टार्ट मारली, निघून आलो, कारण माझी चुकीच नव्हती. तर तो बोलत होता नुकसान भरपाई, याला त्याला फोन करत होता काहीतरी. तर मग नुकसान भरपाई कसली, तू म्हटलं मागून मला येऊन ठोकलं म्हटलं, तू माझी काय चुकी. मी थांबलो, टोल होता म्हणून मी थांबलो, उगाच काय मी मजा वाटली म्हणून रस्त्यात थांबणार काय. तर त्याच्या गाडीला बऱ्यापैकी लागले, तुम्ही व्हिडिओत बघितलंच असेल. तर असं अशाही <laughs> गोष्टी घडतात. आता तो त्याच्यावर काय ॲक्शन घेणार काय त्याचं त्याला बघू दे, मरू दे. तर बिचाऱ्याच्या गाडीला पण लागलं ते. अशा पावसाळ्यात ना गाडी सावकाश सांभाळून चालवा, डिस्टन्स ठेवून चालवायची. आम्ही आता एवढा डिस्टन्स ठेवतो कारण टेम्पो ट्रक टेम्पोच्या गाड्या असतात मालवाहक ना, त्या ब्रेक मारल्यावर लगेच थांबत नाही, त्यामुळे बऱ्यापैकी डिस्टन्स ठेवून गाडी चालवत जा. मी तर <laughs> भरपूर डिस्टन्स ठेवतो, म्हणजे माहिती आहे आपल्याला ब्रेक लावल्यावर किती किती अंतरावर आपली गाडी थांबणार आहे. तर बघूया चला, आता मी त्यांना कॉल करतो कुठे गाडी लावायची. म्हणजे चिखल एवढा आहे बापरे, बघा पूर्ण चिखल आहे. तिकडे पार्किंग एरिया आहे त्याच्या पलीकडे, पण चिखल आहे, चिखलात गाडी लावून खरं नाही काय. तर बघूया काय माल मिळतो काय, तिथे जाऊनच समजेल. ते लोकेशन ना अजून 1.5 किलोमीटर त्या पलीकडे, 1.5 किलोमीटर पुढे, तर तिकडे जाऊया. थांबा. बघा इथे पण ट्रान्सपोर्ट ऑफिस आहेत, पण मला ना श्रेया ट्रान्सपोर्टला जायचं आहे. त्यांचं लोकेशन आत्ता आलं, तर आपल्याला इथून 1.5 किलोमीटर पुढे कुठेतरी आहे, तिथे जाऊया. चला. इथे चिखल बरं झालं इथे नाही, इथे चिखल बघा किती होता, पार्किंगच नव्हती होत. पार्किंग आहे पण त्या चिखलात. दुसऱ्या लोकेशनवर आलो आहे, इथेच कुठेतरी आहे. हे बघा नागपूर पण लिहिलेलं आहे, इथेच कुठेतरी ट्रान्सपोर्ट ऑफिस आहे, जाऊया चला. श्रेया, ते बघा श्रेया रोड लाईन, ते बघा तिथे दिसतंय. ट्रान्सपोर्ट ऑफिसचा नंबर लावला आहे जाऊन, पण आता भूक लागली आहे मला. तर हॉटेल इथे जवळपास नाही आहे, इथून जवळजवळ अर्धा किलोमीटर चालत जावं लागणार, नाहीतर गाडी तरी घेऊन जावी लागणार. गाडी पार्किंगला व्यवस्थित लागली आहे, रस्त्याच्या साईडलाच आहे. काय करू विचार करतोय, बघूया काहीतरी खाऊन येतो बाहेर. तो हलकासा एकदम बारीक शॉवर जसा पडतो ना तसा पाऊस पडतोय. चालत चालत जेवायला जातोय, बारीक पाऊस पडतोय म्हणून छत्री घेतली. इथे कोण छत्री वापरतच नाहीये, मी एकटाच छत्री घेऊन फिरतोय. खूप बारीक, एकदम बारीक आहे, शॉवर सारखा पाऊस पडतोय. जेवायला आलोय, दाल हे बघ, दाल फ्राय आणि रोटी घेतली. बाहेर आल्यावर काय वेगळं ट्राय करत नाही मी, डाळ आणि रोटी. आणि इकडे ह्या कलरच्या लाईट लावल्या आहेत म्हणून वेगळा दिसत असणार, सगळं वेगळं दिसतंय, कारण हे बार अँड रेस्टॉरंट आहे त्यामुळे असं दिसतंय. दाल फ्राय चांगली आहे, मस्त आहे, टेस्टी आहे. शुभ सकाळ मित्रांनो, शुभ सकाळ. आजचा दुसरा दिवस आहे. काल पूर्ण दिवस काय बुकिंग नाही मिळाली थांबून. माझ्या पुढे 2-3 नंबर आहेत, कधी भेटेल काय सांगता येत नाही.
तर आता मी पेट्रोल पंपवर आलेलो, मस्तपैकी फ्रेश झालो आहे, आंघोळ वगैरे केली, कपडे इथे वाळत घातलेत. आता ना पाठीमागचं ते पडदा खोलतो, पाठीमागे एक दांडी बांधून ते सगळे कपडे वाळत घालणार. मस्त सुविधा आहे इथे आंघोळ करण्याची, प्रॉपर त्यांनी ना 3 शॉवर लावले आहेत आणि मस्त आंघोळ करायची आहे. ड्रायव्हर लोकांसाठी मस्त केलं आहे, चांगलं केलं आहे. असं प्रत्येक <laughs> पेट्रोल पंपवर पाहिजे, कारण ड्रायव्हर लोक कितीतरी दिवस बाहेर असतात, त्यांच्यासाठी काहीतरी केलंच पाहिजे. Thank you या पंपवाल्यासाठी. आता जे तुम्ही बघितलं ना तिथेच मी आंघोळ केली, तर सगळे ड्रायव्हर लोक आंघोळ करत होते ते. मस्त स्वच्छ आणि नीटनेटकं आहे. आंघोळ वगैरे आता झाली आहे. आता पोटभर नाश्ता कुठेतरी जाऊन करायचा आणि परत ट्रान्सपोर्ट ऑफिसला जाऊन बसायचं. रात्री तिथेच ट्रान्सपोर्ट ऑफिसला झोपलेलो, <laughs> त्याची एक छोटीशी क्लिप काढली आहे बघा. तिथेच मस्त आराम केला. आजूबाजूला ते ओळखीचे झालेत, सांगलीतले आहेत दोघे पोरगे. आणि बघूया कधी मिळतंय भाडं, काय नशिबात आहे देवाच्या. चला नाश्ता करायला. 2-3 दिवस झाले, 3 दिवस वस्ती करून आज बुकिंग मिळाली मला. हे बघा इथे श्रेया ट्रान्सपोर्ट आहे ना, इथे मी 2-3 दिवस इथेच होतो. फायनली मला बुकिंग मिळाली.